शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा निर्धार मेळावा सांगली जिल्ह्यातील सांगलवाडी येथील फल्ले मंगल कार्यालयात संपन्न झाला. या मेळाव्यासाठी मार्गदर्शक म्हणून माजी केंद्रीय मंत्री श्री प्रतीक दादा पाटील, माजी आमदार श्री दिनकर तात्या पाटील, शेतकरी संघटनेचे नेते श्री महेश खराडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार श्री शेट्टी, सांगली शहर सुधार समितीचे श्री सतीश साखरकर, डॉक्टर कॉम्रेड अजित नवले उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमापूजनाने झाली. यावेळी उपस्थितांना श्री महेश खराडे, माजी आमदार श्री दिनकर तात्या पाटील, माजी केंद्रीय मंत्री श्री प्रतीक दादा पाटील यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी सांगली जिल्ह्यातून तसेच कोल्हापूर जिल्ह्यातून या मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या काही या प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनीही आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. या मेळाव्यासाठी विशेष उपस्थित असलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार श्री राजू शेट्टी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
जंतर मंतरवर सुद्धा आमचं आंदोलन चालू होतं. त्याच्यामध्ये मेधाताई पाटकर असतील किंवा उल्का महाजन असतील आणि आम्ही सगळे शेतकरी चळवळीतले सगळे कार्यकर्ते, आम्ही सगळ्यांनी एकजुटीनं हा लढा उभा केलेला होता. कारण तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण देशाला लागू होईल असा कायदा 2013 पूर्वी भूमी अधिग्रहणाचा नव्हता. वेगवेगळ्या कायद्यामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे कायदे होते. आपलं वारणा प्रकल्पाला ज्या आपल्या जमिनी गेलेल्या त्यांना किती कवडीमोल किमतीनं पैसे मिळाले तुम्हाला माहिती आहे. आणि म्हणून किंवा आता म्हैसाळ योजनेला जे काही आपल्या कालव्याला जमिनी गेल्या त्याला सुद्धा एकदम कमी पैसे मिळालेले होते, कारण एक सर्वकष आदर्श असा कायदा नव्हता. आणि तो कायदा राष्ट्रीय पातळीवर, देश पातळीवर सर्वत्र एकच व्हावा हा आमच्या लढ्याचा उद्देश होता. आणि त्या लढ्याची दखल घेऊन त्यावेळी प्रत्येकदादा मला वाटतं मंत्री होते केंद्रामध्ये, सोनिया गांधींनी त्यावेळचे ग्रामीण विकास मंत्री जयराम रमेश यांना आदेश दिला की या सगळ्या लोकांच्या बरोबर चर्चा करा आणि एक चांगला कायदा तयार करा, आपण संसदेमध्ये त्याला मंजुरी देऊ. मनमोहन सिंग त्यावेळी पंतप्रधान होते आणि मग जयराम रमेश यांच्याबरोबर अनेक मिटिंगा आमच्या झाल्या आणि त्यातून हा तो 2013चा एक चांगला कायदा म्हणजे विकास व्हावा, पण विकास होत असताना ज्यांचा जमीन जाते त्यांचं आयुष्य भकास होऊ नये याची दक्षता घेऊन तो कायदा केलेला होता. म्हणून मगाशी प्रतीक दादाने उल्लेख केला तसं ग्रामसभेचा मान्यता, 90% शेतकऱ्यांची मान्यता असेल तरच प्रकल्प करता येईल. अर्थात फक्त संरक्षण विषयक कायदा बाबीसाठी जमीन घेत असेल तर मग मात्र सक्तीच आहे, कारण शेवटी देशाच्या सुरक्षेसमोर बाकी सगळे विषय गौण असतात. अशी तरतूद त्याच्यामध्ये केली होती. एवढंच नव्हे तर आम्ही त्या कायद्यामध्ये अशीही तरतूद केलेली होती की समजा एखादा गावच उठवायची पाळी आली, एखाद्या धरणाखाली किंवा तलावासाठी किंवा रस्त्याखाली गावच उठवायचं आहे, गावातले ज्यांची घरं आहेत त्यांना भरपाई मिळेल, ज्यांची जमीन आहे त्यांना भरपाई मिळेल, पण गावात हमाली करणारा एखादा हमाल असेल की ज्याला घर नाही, एखादा फुटपाथवरचा माणूस असेल पण त्याचं उपजीविका त्याच गावात होते, त्या माणसानं गाव सोडल्यावर काय करायचं, हा जो सोशल इम्पॅक्ट होतो त्याचा सुद्धा विचार करायचा आणि त्याही लोकांचं पुनर्वसन करायची तरतूद आम्ही या 2013च्या कायद्यामध्ये केलेली होती. लक्षात ठेवा, ज्यांची मालमत्ता जाते त्यांनाही नुकसान भरपाई, पण ज्यांची मालमत्ताच नाही पण त्या गावावर ज्यांचं उपजीविका आहे त्यांनाही भरपाई करायची तरतूद या 2013च्या कायद्यामध्ये आम्ही केलेली होती. आणि हा कायदा झाला आणि वर्षभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आणि एनडीएचं सरकार आलं नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली, सबका साथ सबका विकास घोषणा झाली आणि 15 साली त्यांच्या लक्षात आलं की सबका साथ विकास करता करता उद्योगपतींचा विकास व्हायचा राहिलेलाच आहे, धनधान्यांचा विकास यात काय करता येत नाही, हा 2013चा कायदा अडचण करतो. म्हणून त्यांनी त्या 2013च्या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा घाट घातला आणि त्याला कडाडून विरोध करणारा या देशातला पहिला माणूस कोण असेल तर तो मी होतोय, लक्षात ठेवा, मी होतो. त्यावेळी मी एनडीए मध्ये होतो, त्यांच्या आघाडीमध्ये होतो, तरी मी सांगितलं मी यासाठी तुमच्या बाजूने आलेलो नाही, तुम्ही आधी केलेल्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून जर का शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावणार असाल तर याद राखा, रक्ताचे पाठ वाहतीये पण एक इंच सुद्धा जमीन तुम्हाला मी मिळवून देणार नाही, अशी डरकाळी मी त्यावेळी फोडली. अजूनही तुम्हाला युट्यूबवर माझं भाषण लोकसभेतलं ऐकायला मिळेल. ही भूमिका घेतली आणि या भारतीय जनता पक्षाचं बहुमत असताना सुद्धा ती दुरुस्ती 2013च्या कायद्यातली रेटण्याचं धाडस त्यांना झालं नाही. त्यांनी संयुक्त समिती नेमली आणि संयुक्त समितीच्या लक्षात आलं की देशभरातला शेतकरी उलटा जातोय म्हटल्यानंतर त्यांनी तो प्रयत्न तसाच सोडून दिला. मी मुद्दामून जरा सगळ्या घटना सांगतोय, कारण तुम्हाला काय कारस्थान चाललंय तुमच्या जमिनी काढून घेण्यासाठी हे कळावं म्हणून मी सांगतो. नरेंद्र मोदींनी तुमचा नाद सोडला, पण त्यांनी एक मेख मारली. संविधानाप्रमाणे केंद्र सरकारने केलेला कायदा राज्य सरकारला दुरुस्त करता येत नाही, पण केंद्र सरकारची परवानगी असेल तर मात्र राज्य सरकारला त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या करता येतात. आणि त्याचा आधार घेऊन पंतप्रधानांनी प्रत्येक राज्याला पत्र लिहून टाकले की हा 2013चा केंद्रीय कायदा जो आहे तो काही बदल करणं भारत सरकारला शक्य नाही, पण तुम्हाला तुमच्या राज्यामध्ये काही विकास कामं करायचे असतील तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करू शकता. आणि त्या परवानगीचा आधार घेऊन 2021 साली, किती दुर्दैवाची गोष्ट आहे बघा प्रतीक दादा, तुम्हाला मी सांगतो, कायदा केला काँग्रेसच्या केंद्रातल्या ग्रामीण विकास मंत्र्यांनी आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती आणली काँग्रेसच्याच महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीच्या सरकारमधल्या बाळासाहेब थोरातांनी. आणि ती दुरुस्ती अशी होती, मगाशी प्रतीक दादांनी सांगितले असं की गावसभा घेता येणार नाही, कुठल्याही न्यायालयात जाता येणार नाही आणि सरकार देईल तेवढाच मोबदला घ्यावा लागेल, या त्या दुरुस्ती आहेत. म्हणजे आपले सगळे अधिकारच काढून घेतले गेले 2019 साली. आणि याच्यामध्ये सक्तीचं भूमी संपादन हे एक कदम आहे. या सक्तीच्या भूमी संपादनासमोर तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. पोलिसांच्या ताफा येऊन तुमची जमीन काढून घेणार, तुम्ही काही करू शकत नाही. अशा प्रकारच्या दुरुस्त्या 2021 मध्ये झाल्या आणि त्यामुळं या रस्त्याला जर का जमीन आपली.
याप्रसंगी या मेळाव्यासाठी शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पग्रस्त बाधित सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी किसान सभेचे राज्य अध्यक्ष श्री उमेश देशमुख यांनी याप्रसंगी किसान महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष श्री देशमुख यांनी आमच्या news चॅनेलशी संवाद साधला. याप्रसंगी किसान सभा महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष श्री उमेश देशमुख यांनी आमच्या वृत्तवाहिनीशी संवाद साधला. ते म्हणाले.
सह महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यामधून शक्तिपीठ महामार्ग या नावाचा एक अकराळ विक्राळ महामार्ग करायचं धोरण या महाराष्ट्र सरकारनं अवलंबलेलं आहे. आज हा महामार्ग शक्तिपीठ महामार्ग म्हणून करायला लागलेले आहेत. ते या महाराष्ट्रातील जे काय प्रमुख देवस्थान आहे जे आहे ती देवस्थानं जोडायचा संकल्प या राज्य सरकारनं अवलंबलेला आहे. परंतु याच्यामध्ये जाणारी जी जमीन आहे ही जमीन जवळजवळ 27,000 हेक्टर जमीन जाणार आहे. एकूण महामार्ग हा 86,000 कोटीचा महामार्ग आहे, परंतु याच्यामध्ये जमिनी ज्या जाणार आहेत त्या जमिनीचा मोबदला या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कवडीमोल किमतीनं मिळणार आहे. आज महाराष्ट्रातील मोबदला आणि देण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीमध्ये 2013च्या कायद्यामध्ये आमूलाग्र अशा पद्धतीनं बदल केल्यामुळं शेतकऱ्यांना मोबदला हा व्यवस्थित मिळत नाही, अशा प्रकारची धारणा या शेतकऱ्यांच्यामध्ये आहे. आज प्रत्येक गावामधला जर रेडी रेकनर आणि बाजारभाव याच्यातली तफावत बघितली तर ती लाखो रुपयाची तफावत आहे. त्यामुळं रेडी रेकनरप्रमाणे हे सरकार मूल्यांकन करणार आहे आणि रेडी रेकनरच्या नवीन ज्या ठिकाणावरून महामार्ग जात असेल त्या ठिकाणी चारपट दर दिला जाईल आणि ज्या ठिकाणी राज्य महामार्ग किंवा राष्ट्रीय महामार्ग असेल त्या ठिकाणी त्या रेडी रेकनरच्या 2 पट तेही त्या ठिकाणी टप्पा पद्धतीनं शेतकऱ्यांना मोबदला मिळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचे मोबदल्याचा प्रश्न आहेच, परंतु त्याचबरोबर आज या महाराष्ट्रातला बराच शेतकरी हा भूमिहीन होणार आहे. सांगली जिल्ह्यातला विचार केला तर या जिल्ह्यामध्ये जी सांगलीच्या शेजारची गावं जी आहेत, मग त्याच्यामध्ये सांगलवाडी आहे, पद्माळे आहे, कर्नाळ आहे, या गावामधून जो महामार्ग जातोय तो कृष्णा नदीच्या अगदी जवळून जातोय. पावसाळ्यामध्ये कृष्णा नदीचं पाणी हे पात्राच्या बाहेर येतं, त्यामुळं या गावामधल्या फक्त जमिनीत जाणार नाही तर पावसाळ्यामध्ये या सगळ्या गावामध्ये पुराचं पाणी साठण्याची शक्यता दाट आहे आणि त्यामुळं या शक्तिपीठ महामार्गालाच शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. या महामार्गामध्ये बरेच शेतकरी हे भूमिहीन होणार आहेत. काही शेतकऱ्यांच्या जमिनीच्या अगदी मधोमधून हा महामार्ग गेल्यामुळं दोन्ही बाजूला थोडीफार जमीन शिल्लक राहते, त्या जमीन कसायची कशी हा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आज सांगलीमध्ये सांगलवाडी येथे मेळावा घेऊन ठरवलेला आहे की या महामार्गाला पूर्णपणे विरोध करायचा आणि या विरोधामध्ये मोठं आंदोलन उभं करायचं. त्याचा पहिला टप्पा म्हणून या जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी भूमी अधिग्रहण अधिकारी जे नेमलेले आहेत त्यांच्याकडं त्या अधिसूचनेवर हरकती तर दाखल केलेल्याच आहेत, पण येत्या 8 एप्रिलला प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मोठं धरणं आंदोलन या सरकारच्या विरोधात प्रत्येक जिल्हाधिकारी कचेरीसमोर करण्यात येईल. आणि त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी ठरवलेलं आहे की 26 तारखेला याच प्रश्नावर जनसुनावणी घेऊन शेतकऱ्यांची मतं जाणून घेतील, शेतकऱ्यांचं जे काय म्हणणं आहे ते त्या ठिकाणी जाणून घेतील, असे वेगवेगळे कार्यक्रम करून या महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये या शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे याच्यासाठी एक व्यापक असं आंदोलन उभा करण्याच्या दृष्टीनं आजच्या मेळाव्यामध्ये चर्चा झाली. या मेळाव्यास मार्गदर्शन करण्याच्यासाठी आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे नेते माजी खासदार राजू शेट्टी साहेब आलेले होते. त्याचबरोबर माजी मंत्री प्रतीकदादा पाटील होते, माजी आमदार दिनकर तात्या पाटील होते, किसान सभेचे राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर उदय नारकर हे या ठिकाणी मार्गदर्शनासाठी उपस्थित होते. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गालाच विरोध करायचा आणि सरकारचा हा जो काय महामार्गाचा निर्णय जो आहे तो हाणून पाडायचा अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी आपापलं मत तयार केलेलं आणि त्या दृष्टीनं पुढचा आंदोलनाची दिशा आज ठरवण्यात आलेली आहे.
धन्यवाद.